आज बघू शकता काजूची भाजी बनवणार आहे. पहिला तर काजू सोलून घ्यायचे, सोलून झालेले आहे.
फिरतात ना, उपवासासाठी बनवतात.
एका बाजूला टोमॅटो बटाटे कापलेले आहे, मसाला आहे,
ते तुमच्या कमेंटमध्ये आम्हाला कळतं. येऊन थोड्या मग त्यातले जे आपले सबस्क्रायबर आहेत, ते आता आपले जवळचे मित्र आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांच्या थ्रू त्यांना आपल्या व्हिडिओ बघून काय फिलिंग येते ते आम्हाला सांगितलं.
वाटलेला मसाला, काजू साईडला काजू ठेवलेले आहेत. कढई तापायला ठेवलेलं आहे, आता गरम होत आहे. एका साईडला लसूण बा चेचते आहे, लसूण टाकायचे फोडणीला द्यायचे. तेल टाकलं, फोडणीला लसूण टाकलेले आहे, राई जिरा टाकलेला आहे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
तेल थोडं अजून टाकायचं, थोडं वाटलेला मसाला टाकलेला आहे, तो खोबरावाला मसाला वाटून मग ढवळून घ्यायचं, ढवळून मिक्स करायचं,
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई
चांगलं असं ढवळून घ्यायचं. पहिला हळद टाकूया, हळद दोन चमचे काय टाकायचं, मिरची पावडर काय टाकायचं, म्हणजे तिखट पाहिजे जरा तर मिरची पावडर लिमिट टाकायची, तिखट असं मीठ मीठ टाकायचं दोन चमचे म्हणजे कमी. मग परत मिक्स जरा करायचं, थोडं पाणी टाकूया म्हणजे जरा वल्ला बदलू ते मग ते वाटलं कापलेलं बटाटा टमाटर टाकूया,
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
शिजायला पाहिजे आता, थोडं पाणी अजून टाकायला लागेल.
गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
काजू ते थोडं पाणी अजून ना, काजू टाकायचं, हे सोललेलं काजू काजू टाकायचं, मग जरा हे करायचं आणि थोडं शिजत ठेवणार. म्हणजे असं म्हणजे झालं आता रेसिपी. आता आता शिजत ठेवून जरा झाकण ठेवूया त्याला, शिजायचं शिजला पाहिजे ना, झाकण ठेवूया. थोडं आता पाणी आटायला अजून थोडं शिजत लागणार आहे, ढवळूया एकदा परत.
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी.
कसे काजू बघा, पाणी अजून कमी झालं पाहिजे पाणी.
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी, ओठ माझे गुलाबी रतांबे सजना, चाल पाहून माझी भाळ थांबे सजना.
कांदा शिजला आता. थोडं थोडं ठेवूया. आपलं झालंय रेडी, आता झालंय. चला आता गॅस बंद करूया. झाले आपली रेडी भाजी आता.